नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुण्याजवळील बोपगाव येथील कानिफनाथ महाराज मंदिरात. कानिफनाथ महाराज हे नवनाथांपैकी एक आहेत आणि नाथ संप्रदायातील अत्यंत पूजनीय संत. या मंदिराचा इतिहास शेकडो वर्षापूर्वीचा आहे आणि आजही भाविक दररोज दर्शनासाठी इथे येतात. मंदिर डोंगराच्या उंचावर वसलेलं असल्यामुळे इथून दिसणारं दृश्य अप्रतिम असतं. इथे दरवर्षी यात्रा भरते, ज्यात हजारो भाविक सहभागी होतात. नाथपंथांच्या परंपरेनुसार भक्त पायी डोंगर चढून महाराजांचे दर्शन घेतात. मंदिराचा प्रवेश एक अत्यंत छोट्या चौकोनी दरवाजाद्वारे होतो. मंदिरामध्ये या दरवाजातून केवळ पुरुषच प्रवेश करू शकतात आणि त्यांना कपडे काढून विशेष प्रकारे आत जावं लागतं. अगदी आपले पाय मंदिराच्या दिशेनं न ठेवता बाहेर पडताना देखील तोच मार्ग उलट्याप्रमाणे करावा लागतो.